अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
मेळघाटातील आदिवासी आश्रमशाळेत एका विद्यार्थिनीच्या मृत्यूनंतर निर्माण झालेल्या तणावामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. या प्रकरणी मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी केलेल्या एका धक्कादायक विधानामुळे नवीन वाद निर्माण झाला आहे. पोलिसांसमोर आंदोलन करताना त्यांनी काय म्हटलं आणि त्यावर यशवंत केवळराम काळे यांनी सिटी न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
मेळघाट क्षेत्रामधील chikhaldara तालुक्यामध्ये झालेली घटना, यामध्ये एक आदिवासी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला, 3 मुली जखमी झाल्या. यानंतर ज्या प्रकारे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी जे शब्द घटांग येथे उच्चारले की मी पहिले 4 लाख रुपये देतो आणि नंतर खुपसतो, त्या शब्दावर मेळघाट क्षेत्रातले विधानसभा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे नेते यशवंत काळे यांची काय प्रतिक्रिया जाणून घ्या.
राजकुमार पटेल साहेबांना हे शब्द शोभनीय नाही आहे की 4 लाख देतो आणि आमदार साहेबांच्या मुलांना म्हणजे मला जीवे मारण्याची धमकी त्यांनी मला आज कुठंतरी दिली आहे. आज कुठंतरी माझ्या पण जीवाला धोका आहे, कारण की जे काही घटना झालं ते संवेदनीय आहे आणि दुःखद आहे. त्यात आम्ही, आमचा परिवार आणि आमदार साहेब आणि आमचा सगळ्यांचं सहकार्य त्या कुटुंबासोबत आहे आणि आम्ही पूर्णपणे त्या कुटुंबासोबत खंबीरपणे उभा आहोत आणि पुढे पण जे काही त्या कुटुंबांना लागेल त्यासाठी आम्ही पुरवण्यासाठी आम्ही तयार आहोत.
असं वाटते की का हे विषय घेऊन आंदोलन झालं, एक मुलगी ॲक्सिडेंटली त्याचा दुर्घटनेत मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर हे जे म्हटलं गेलं आणि ज्या प्रकारे चित्र होतं, का काय वाटते की याच्यावर काय म्हणतात?
चित्र म्हणजे ते एक जे काही घटना घडली ते घटना होती, accident होता. त्या घटनेला कुठंतरी माजी आमदार राजकुमार पटेल यांनी आणि त्यांचे सुपुत्र यांनी एक राजकीय स्टंट बनवला. कुठंतरी राजकीय आपल्याला क्रेडिट भेटायला पाहिजे म्हणून त्या शवला घेऊन त्यांनी राजकीय स्टंट केला. घटनेत राजकुमार पटेल यांनी जे शवला घेऊन जे रस्त्यावर जे कारनामे केले ते कुठंतरी आमच्या समाजाला दुखवणारी अशी घटना आहे. आणि असं आमच्या समाजाची एक मुलगी होती, ते त्यांचं शव घेऊन रोडवर बसणं हे कितपत चांगलं आहे. हे एक खूप मोठी दुःखद घटना घेऊन असंच राजकीय स्टंट करणं चुकीचं आहे. आणि आम्हीच नव्हे तर शासकीय अधिकारी आहे, PO साहेब आहे, पोलीस अधिकारी आहे, यांच्यावर गाडी घेऊन अंगावर जाणं हे कुठपर्यंत बरोबर आहे? म्हणजे हे राजकीय स्टंट आहे की एक मारण्याची एक धमकी आहे?
मेळघाटमधील सध्याची परिस्थिती आपण बघितली. या प्रकरणी माजी आमदारांच्या विधानावर पोलीस कोणती भूमिका घेतात आणि भाजपच्या मागणीवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.